महाराष्ट्रातील पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. एका आलिशान सोसायटीतील लिफ्ट कोसळल्यानं 4 जणांसह 2 लहान मुले किरकोळ जखमी झाली आहेत. या घटनेनंतर सोसायटीतील इतर रहिवाशांनी पोलिसांकडे तक्रार देत बिल्डरवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्याजवळील वाघोली भागातील अर्बनी नावाच्या आलिशान सोसायटीमध्ये हा प्रकार घडला. शनिवारी संध्याकाळी सुमारे 6 वाजण्याच्या सुमारास 2 महिला, 2 पुरुष आणि 2 मुले असे एकूण 6 जण चौथ्या मजल्यावरून लिफ्टमध्ये प्रवेशले होते. मात्र दुसऱ्या मजल्यावर येताच लिफ्ट अचानक कोसळली. यात सर्वजण किरकोळ जखमी झाले असून संपूर्ण प्रकार लिफ्टमध्ये बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. या सोसायटीतील लिफ्टबाबत अनेकदा तक्रारी करण्यात आल्या होत्या, परंतु बिल्डरकडून त्या वारंवार दुर्लक्षित केल्या गेल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. त्यामुळे या अपघातानंतर सर्वांनी पोलिसांत तक्रार दाखल करून बिल्डरविरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.